नमस्कार, आजच्या सत्य क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच मराठी क्राईम स्टोरी ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. महिलांना नादी लावणे, त्यांच्याशी मैत्री करणे, नादी लागलेल्या महिलांकडून पैसे उधार घेणे, त्यांच्याशी शरीर संबंध प्रस्थापित करणे, त्यांच्या अंगावरील दागिन्यावर नजर ठेवून त्यांचा खून करणे असे प्रकार अनिल सदाशिव करत होता. विशेष म्हणजे त्याच्या भूलथापांना महिला बळी पडत होत्या. गोड बोलून तो ठराविक महिलांना टार्गेट करत होता. विविध आमिष दाखवून तो महिलांवर मैत्रीचे जाळे फेकायचा. त्याच्यासोबत सुरुवातीला मैत्री करायचा, त्यानंतर तो त्यांना जंगल परिसरात एकांतात समागम करण्यासाठी नेत असायचा. समागम करताना हळूहळू त्याची दृष्टनजर त्या महिलांच्या दागिन्यावर पडू लागली. समागमाच्या बहाण्याने जंगलात एकांतात आलेल्या महिलांच्या अंगावरील दागिने लुटण्याचा विचार त्याच्या मनात एके दिवशी चमकून गेला. त्या दृष्टीने त्याने नियोजन सुरू केले. दृष्ट नजरेतून दृष्ट विचार मनात आलेल्या अनिल सदाशिव याच्या हातून एकामागून एक गुन्हे घडत गेले. तो अखेर पोलिसाच्या हाती लागला आणि अखेर गजाआड गेला. जळगाव जिल्ह्याच्या पारोळा तालुक्यातील अनिल सदाशिव या सिरियल किलरची ही कर्मकहाणी. पारोळा तालुक्यातील सुमठाणे या लहान गावात अनिल गोविंदा सदाशिव हा तरुण राहत होता. त्याचे वडील गोविंद खेमा सदाशिव हे वन विभागात नोकरीला होते. तो राहत असलेल्या अमळनेर आणि पारोळा परिसरातील जंगल परिसराची त्याला चांगल्या प्रकारे माहीत होती. सुमारे 7 वर्षापूर्वी त्याचे वडील वारले होते. अविवाहित अनिल याच्यासह त्याच्या घरात त्याचा लहान भाऊ आणि विधवा आई असे ते तिघेजण राहायचे. लफडेबाज अनिल याची ओळख एके दिवशी जवळच्या एरंडोल तालुक्यातील माहेरवाशीण असलेल्या वैजंताबाई भोई या महिलेसोबत झाली. विवाहानंतर वैजंताबाई सुरत येथे सासरी गेली. वैजंताबाई अधूनमधून माहेरी यायची. त्यावेळी तिची भेट अनिलसोबत होत असायची. दोघांमध्ये एकमेकांच्या संमतीने शरीरसंबंध प्रस्थापित होत असायचे. शरीरसुखासह जोडीला मिळणारे पैसे या दुहेरी हेतूने ती अनिलच्या संपर्कात आली. एके दिवशी अनिलने तिला सुरत येथून गावी येण्यास सांगितले. त्या दृष्टीने तिने नियोजन सुरू केले. घरात कुणाला काहीच न सांगता दिनांक 4 मे 2025 रोजी ती बसने सुरत येथून धुळे येथे येण्यास निघाली. प्रवासादरम्यान तिचा अनिलसोबतचा मोबाईलवर संपर्क सुरू होता. ठरल्यानुसार 5 मे 2025 रोजी भल्या पहाटेपासून अनिल तिचे धुळे बसस्थानकावर वाट बघत होता. पहाटे 2:30 वाजण्याच्या दरम्यान ती धुळे बसस्थानकावर उतरली. धुळे बसस्थानकात आल्यानंतर तिने पहिला फोन अनिलला लावला. मी धुळे बसस्थानकात आली असून तुम्ही कुठे आहात, असं तिने त्याला विचारलं. तिचा फोन येताच जवळपास असलेला अनिल तिच्या जवळ गेला. त्यानंतर जवळच असलेल्या बाकावर दोघे बसले. पहाटे 4 वाजेपर्यंत दोघांनी एकमेकांसोबत गुलुगुलू गप्पा केल्या.
या कालावधीत अनिलची पारखी नजर तिच्या अंगावरील दागिन्यावर खिळून होती. तिच्या अंगावरील दागिने त्याला खुणावत होते. तिच्या अंगावरील दागिने हस्तगत करणे हेच त्याचे मुख्य उद्दिष्ट होते. तत्पूर्वी तिच्यासोबत शरीरसुखाचा आनंद लुटण्याचे त्याचे नियोजन होते. पहाटे 4 वाजता धुळे बसस्थानकात चोपडा या गावी जाणाऱ्या बसची उद्घोषणा झाली. या बसने वाटेने जावे व गावी उतरून परिसरातील जंगलात समागम करण्यासाठी जाण्याचे दोघांचे नियोजन होते. त्यामुळे दोघेजण जानवे येथे जाण्यासाठी चोपडाकडे जाणाऱ्या बसमध्ये बसले. मात्र ती जलद बस असल्यामुळे ही बस लहान गावांना थांबणार नाही हे वाहकाचे प्रवाशांना अगोदरच बजावलं. बस वाहकासोबत चर्चा करून अनिलने अमळनेरचे तिकीट काढून जानवे या गावी बस उभी करण्याची विनंती केली. त्यानुसार पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास दोघे जण जानवे गावानजीक उतरले. पहाट होण्यापूर्वी अंधारातच दोघे पायी चालत चालत जानवे जंगलातील झाडाझुडपात गुपचूप गेले. त्या ठिकाणी उतावीळ झालेल्या दोघांनी एकमेकांच्या मर्जीने शरीरसुखाचा आनंद लुटला. शरीरसुखाचा मनसोक्त आनंद लुटल्यानंतर अनिलच्या अंगातील हैवान जागा झाला. वैजयंताबाईच्या अंगावरील दागिने काढून घेण्यासाठी त्याने जवळच पडलेला लाकडी दांडका तिच्या डोक्यात हाणला. जखमी होत तडफडत तिने आपले प्राण सोडले. शरीरसुखाच्या आशेने आलेली वैजयंताबाई प्राणघातक हल्ल्यात ठार झाली. नियतीने लिहून ठेवलेल्या मृत्यूच्या जागेवर ती स्वतःहून सुरत ते धुळे आणि धुळे ते जानवे असा बसने प्रवास करून पायी जानवे येथील जंगलात आली होती. वैजयंताबाई मरण पावल्याची खात्री झाल्यानंतर अनिलने तिच्या कानातील सोन्याच्या बाळ्या काढून घेतल्या. याशिवाय तिच्याजवळ असलेल्या पिशवीतील रोख 30,000 रुपये काढून घेतले. रोख रक्कम आणि सोन्याच्या बाळ्या असा ऐवज घेत त्याने तेथून धूम ठोकली. अमळनेर येथील एका सराफाला त्या सोन्याच्या बाळ्या त्याने 40,000 रुपयाला विकल्या. अशा प्रकारे 70,000 रुपयाची रोकड त्याच्या हातात आली. या घटनेनंतर महिलांच्या अंगावरील दागिने लुटणे, त्यांच्याकडून गोड बोलून पैसे उधार घेणे, त्यांच्याकडून शरीरसुख घेण्याची अनिलची हाव वाढतच गेली. जंगल परिसरात एकांतात महिलांचे दागिने लुटल्यानंतर त्यांच्या खुनाच्या घटनेचा कुणाला थांगपत्ता लागत नाही. या घटनेने कुणी साक्षीदार नसतात. महिला आपल्याला प्रतिकार करू शकत नाही आणि आपण कधी पकडले जाणार नाही असा त्याचा समज झाल्याने त्याचे धाडस वाढले. त्यानंतर काही दिवस निघून गेले. दरम्यानच्या कालावधीत सुरत येथून कुणाला काही न सांगता घराबाहेर पडलेल्या वैजयंताबाईचा शोध तिचे नातेवाईक घेत होते. बरीच वाट बघून आणि शोध घेऊनही ती घरी परत आली नसल्यामुळे तिचा मुलगा गणेश भोई याने सुरत येथील चौक बाजार पोलीस स्टेशनला ती बेपत्ता झाल्याबद्दल तक्रार दिली. त्या तक्रारीच्या आधारे 17 मे 2025 रोजी चौक बाजार पोलीस स्टेशनला वैजयंताबाई बेपत्ता झाल्याप्रकरणी तक्रार दाखल झाली. या मिसिंगचा तपास सुरत येथील चौक बाजार पोलीस करत होते. वैजयंताबाईचा मृतदेह जळगाव जिल्ह्यातील अमळनेर तालुक्यातील जंगल परिसरात निर्मनुष्य जागी पडून होता.
त्याकडे बरेच दिवस कुणाचे लक्ष गेले नाही. दरम्यानच्या कालावधीत आपला खून पचला अशा विभावात उजळ माथ्याने अनिल सदाशिव वावरत होता. त्याचे धाडस अजूनच वाढले. अनिल याची अमळनेर शहरात भिक्षा मागणारी ओळखीची एक महिला होती. शहानजाबी इक्बाल शेख असं त्या 40 वर्षीय महिलेच्या नाव होते. भिक्षा मागून ती स्वतःचा उदरनिर्वाह करत होती. ती भिक्षा मागणारी महिला असली तरी तिने 70,000 रुपये गाठीशी जमा केले होते. दुर्भाग्याची गोष्ट म्हणजे तिने ते 70,000 रुपये अनिल याला उधार दिले होते. गोड बोलून घेतलेले 70,000 तो तिला देत नव्हता. तिला पैसे देण्याचे अनिल टाळाटाळ करून वेळ मारून नेत होता. उधार दिलेले 70,000 रुपये परत मिळण्यासाठी तिचा अनिलकडे तगादा सुरू होता. तिच्या तगाद्यापासून सुटका करण्यासाठी त्याने तिचा नेहमीचा फॉर्म्युला वापरण्याचे मनाशी ठरवले. तिचे पैसे परत देण्याच्या बहाण्याने तिला जंगलात समागमासाठी घेऊन जायचे आणि तेथेच तिचा खून करायचा असं त्यानं मनाशी निश्चित केलं. त्याने गोड बोलून तिला म्हटले की मी तुला तुझे पैसे परत देतो, तू माझ्यासोबत जंगलात चल, आपल्याला आपले पैसे परत मिळतील. या आशेने ती त्याच्यासोबत जंगलात जाण्यास तयार झाली. दिनांक 19 जून 2025 रोजी भर दुपारी तो तिला मोटरसायकलवर बसवून पैसे देण्याच्या बहाण्याने लांब जंगलात नेत होता. त्याचवेळी त्याच्या एका परिचिताने दोघांना मोटरसायकलवरून डबल सीट जाताना पाहिले. अनिल याला तो इसम चांगल्या प्रकारे ओळख होता. त्याला त्याची सवय माहिती होती. अनिल हा शहानजेबीसोबत कोणते सुख घेण्यासाठी जात आहे हे त्या इसमाने ओळखले. त्यामुळे त्याने लागलीच अनिल यास त्याच्या मोबाईलवरून कॉल केला. मोबाईलवर कॉल आल्यामुळे अनिल याने भरधाव वेगातील मोटरसायकल उभी केली. पलीकडून बोलणाऱ्या त्या परिचितने त्याला विचारले की तू कुठे आहेस आणि तुझ्यासोबत कोण आहे? त्यावर अनिल याने त्याला उत्तर दिले की माझ्यासोबत शहानजेबी असून मी पिंपळकोठा रस्त्याकडून जंगलाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कोपऱ्यावर उभा आहे. त्यावर त्या परिचिताने त्याला सांगितले की जेथे तू आहे तिथेच थांब, मी देखील तुमच्यासोबत येतो. त्यामुळे अनिल हा त्या परिचिताची वाट बघत शहानजेबी हिच्यासोबत थांबला. काही वेळातच तो परिचित त्या ठिकाणी मोटरसायकलने आला. तेथून तिघेजण जंगलात गेले. त्या ठिकाणी त्या परिचिताने शहानजेबी हिला बाजूला नेऊन तिला खाजगीत काहीतरी सांगितले. दोघांचे बोलणे झाल्यानंतर शहानजेबी तेथून अनिल याच्याकडे आली. ती त्याच्याकडे तिच्या 70,000 रुपयाची मागणी करू लागली. तू मला माझे 70,000 रुपये दिले नाही तर मी तुझ्याविरुद्ध बलात्काराचा गुन्हा दाखल करेन, असं ती त्याला म्हणू लागली. तिचे बोलणे ऐकून अनिलच्या रागाचा पारा चढला. त्याने जवळच असलेला लाकडी दांडका उचलून शहानजेबीच्या डोक्यात मारला. त्यात ती मोठ्या प्रमाणात जखमी झाली. तिच्या डोक्यातून रक्त येऊ लागले. अनिल संतापल्याचे पाहून ती जखमी अवस्थेत आपला जीव मुठीत धरून तो इसम पळत गेला. तिच्याप्रमाणे अनिलच्या ओळखीचा चांगलाच आलेला तो परिचितही घाबरला. तो पळून जात असलेल्या शहानजेबीला मोटरसायकलवर बसवून निघून गेला. त्यानंतर काही दिवस शहानजेबीने दवाखान्यात वैद्यकीय उपचार घेतले. 27 जून रोजी तिला दवाखान्यातून सुट्टी मिळाली. त्यानंतर तिने तिच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याप्रकरणी अनिल सदाशिव याच्याविरुद्ध अमळनेर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला.
जखमी शहानजेबी वैद्यकीय उपचारानंतर बरी झाली. दैव तिचे बलवत्तर होते म्हणून ती अनिलच्या तावडीतून बचावली आणि जिवंत राहिली. 70,000 रुपये परत मिळण्याच्या आशेने ती अनिलसोबत जात होती. ज्या प्रकारे अनिलने शहानजेबी हिच्याकडून 70,000 रुपये उधार घेतले होते, त्याप्रमाणे त्याने पारोळा तालुक्यातील उंदीरखेडा येथील शोभाबाई रघुनाथ कोळी या महिलेकडून 30,000 रुपये उधार घेतले होते. शोभाबाई ही महिला पारोळा शहरात विविध ठिकाणी झाडूपोछा करून आपला उदरनिर्वाह करत होती. ती अनिलला 30,000 रुपये उधार देऊन फसली होती. ती तिचे 30,000 रुपये घेण्यासाठी अनिलकडे तगादा लावत होती. तिच्यापासून सुटका करून घेण्यासाठी तिच्या अंगावरील दागिने गायब करण्यासाठी तिचा खून करण्याचे त्याने नियोजन केले. सुरतच्या वैजयंताबाईचा त्याने केलेला पहिला खून अजून उघड झाला नव्हता. अमळनेरच्या शहानजेबी हिचा दुसरा खून होण्यापूर्वी ती जखमी अवस्थेत पळून जाण्यात यशस्वी झाली, त्यामुळे ती बचावली. आता पारोळा येथील शोभाबाईचा खून करून तिच्या अंगावरील दागिने ओरबडण्याचा त्याचा विचार होता. असं केल्यामुळे तिच्या तगाद्यापासून आपली सुटका होईल असं त्याला वाटत होतं. शहानजेबीला जखमी केल्यानंतर 6 दिवसांनी दिनांक 24 जून 2025 रोजी अनिल याने शोभाबाईसोबत संपर्क साधला. तो तिच्याशी गोड बोलू लागला. तिचे 30,000 रुपये परत देण्याचे आमिष दाखवत गोड बोलून तो तिला मोटरसायकलने पारोळा तालुक्यातील सुमठाणे शिवार परिसरात जंगलात घेऊन गेला. सुमठाणे शिवारातील जंगलात दोघांनी आनंद घेतल्यानंतर त्याने तिच्या डोक्यात दगड घालून तिला मोठ्या प्रमाणात जखमी केले. दगडाच्या घावात शोभाबाई जखमी झाली. ती रक्ताच्या थराळात जमिनीवर कोसळली. शोभाबाई मरण पावल्याची खात्री झाल्यानंतर त्याने तिच्या अंगावरील सोन्याचे दागिने काढून घेतले. तिचा चेहरा प्लॅस्टिकच्या गोणीने बांधून दागिन्यासह तिथून पलायन केले. ते दागिने त्याने अमळनेर येथील एका सराफाला 90,000 रुपयात विक्री केले. अमळनेर तालुक्यातील जंगलात वैजयंताबाईच्या खुनाप्रमाणेच पारोळा तालुक्यातील जंगलात शोभाबाईच्या खुनाचा गुन्हा फसणार असं त्याला वाटत होतं. अमळनेर तालुक्यातील जानवे शिवारातील वैजयंताबाईच्या खुनाला जवळपास एक महिना झाला तरी त्याचा कुणाला थांग पत्ता लागला नव्हता. तिचा मृतदेह तसाच पडून असल्यामुळे तो कुजत होता. एक महिन्याच्या कालावधीनंतर अनिल याने पारोळा तालुक्यातील जंगलात शोभाबाईचा दुसरा खून केला. मात्र या खुनाची लगेच दुसऱ्या दिवशी वाच्यता झाली. दिनांक 25 जून 2025 रोजी सुमठाणे शिवारातील वन विभागाच्या जंगलात काही गुराख्यांना शोभाबाईचा मृतदेह आढळून आला. त्या दृष्टीने तो मृतदेह अनोळखी महिलेचा होता. मृतदेहाची दुर्गंधी परिसरात पसरली होती. त्या गुराख्यांनी या मृतदेहाची खबर सुमठाणे गावचे पोलीस पाटील वालजी पाटील यांना दिली. पोलीस पाटील वालजी पाटील यांनी याबाबत बहादरपूर बीट अंमलदार अशोक सातपुते यांना कळवले. या घटनेची माहिती पारोळा पोलीस स्टेशनचे तत्कालीन पोलीस निरीक्षक सचिन सानप यांच्यापर्यंत आली. त्यांनी या घटनेची माहिती DYSP Vinayak Kote यांच्या कानावर टाकली. अशा प्रकारे या मृतदेहाच्या माहितीमुळे पुढील तपासाची सूत्रे गतिमान झाली. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक सचिन सानप यांच्या मार्गदर्शनाखाली उपस्थित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे पथक घटनास्थळी रवाना झाले. घटनास्थळी वन विभागाच्या निर्मनुष्य जागी जाईपर्यंत बरीच रात्र झाली. वाटेत पोलीस पाटलांनी सोबत घेण्यात आले. घटनास्थळी जंगलातील झाडाझुडपात शोभाबाईचा मृतदेह पडलेला होता.
पोलिसांच्या दृष्टीने अनोळखी महिलेचा तो मृतदेह साधारण 35 ते 40 वयोगटातील होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश महाजन यांनी घटनास्थळी फॉरेन्सिक पथकाला बोलावून घेतले. मयत अनोळखी महिलेचा चेहरा प्लॅस्टिकच्या पोत्याने झाकलेला होता. ते पोते दूर सारताच परिसरात मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरण्यास सुरुवात झाली. या घटनेप्रकरणी सरकारतर्फे फिर्यादी होत अंमलदार अशोक सातपुते यांनी पारोळा पोलीस स्टेशनला अज्ञात मारेकऱ्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला. या गुन्ह्याचा तपास पुढे सरकण्यासाठी सर्वप्रथम मयत महिलेची ओळख पटवणे गरजेचे होते. त्या दृष्टीने तपासाला सुरुवात करण्यात आली. जळगावसह धुळे आणि इतर जिल्ह्यातील पोलीस स्टेशनला मयत महिलेच्या वर्णनाशी मिळत्या जुळत्या महिलेची मिसिंग दाखल आहे का याचा शोध घेण्यात आला. मात्र कुठेही तशा स्वरूपाची नोंद नसल्याचे आढळून आले. त्यामुळे महिलेची ओळख पटवण्याचे एक आव्हान पोलिसांसमोर होते. पोलिसांनी आपले कसब वापरण्यासह बातमीदार कामाला लावले. मयत महिलेच्या पायात असलेली धातूंची रिंग कोणत्या समाजातील महिला त्यांच्या प्रथेनुसार वापरतात याचा शोध घेऊन ओळख पटवण्याचा प्रयत्न करण्यात आला. याशिवाय विविध व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून मयत महिलेसह तिच्या अंगावरील कपडे, तिच्या हातावरील गोंदण, कानातील रिंग आदीची माहिती प्रसारित करून ओळख पटवण्याचा प्रयत्न करण्यात आला. याशिवाय मयत महिलेच्या हातातील हिरव्या काचेच्या बांगड्या, नारंगी पिवळा धागा बघता ती घटनेपूर्वी कोणत्यातरी मंदिरात दर्शनासाठी जाऊन आली असावी असा अंदाज व्यक्त करण्यात आला. तिच्या हातातील बांगड्या आणि धागा कोणत्या मंदिर परिसरात विक्री होतो त्याची ओळख पटवण्याकामी माहिती घेण्यात आली. याशिवाय परिसरातील CCTV फुटेजची मदत घेण्यात आली. तसंच घटनास्थळ परिसरातील मोबाईलचा डेम डाटा संकलित करण्यात आला. मात्र महिलेची ओळख पटत नव्हती. सर्व बाजूने महिलेची ओळख पटवण्याचा प्रयत्न सुरू असताना पारोळा तालुक्यातील उंदीरखेडे या गावी राहणारा शोभाबाई रघुनाथ कोळी ही 48 वर्षीय वयोगटातील महिला बेपत्ता झाल्याची कुणकुण पारोळा पोलिसांना लागली. या गाव परिसरातील गावकऱ्यांमध्ये हीच चर्चा सुरू होती. हाच धागा पकडून पोलीस पुढील तपासाला दिशा देण्यात आली. घटना उघडकीस आल्यानंतर 3 दिवसांनी 28 जून रोजी 2 इसम पोलीस स्टेशनला आले. त्यातील गोपाल रघुनाथ कोळी या उंदीरखेडा येथील तरुणाने पोलीस निरीक्षक सचिन सानप यांना सांगितले की, मी तुमची शोधपत्रिका वाचली असून त्यातील नमूद महिलेचे वर्णन माझ्या बेपत्ता आईच्या वर्णनासोबत मिळते जुळते आहे. माझी आई शोभाबाई रघुनाथ कोळी ही पारोळा शहरात विविध ठिकाणी घरकाम, धुनीभांडी, झाडूपोछा करण्यासाठी जाते. मी काही गेल्या दिवसापासून वैद्यकीय उपचारासाठी गुजरात राज्यात गेलो होतो. तेथून घरी परत आल्यावर मला माझी आई शोभा बेपत्ता असल्याची माहिती मिळाली. आपण प्रसारित केलेल्या शोधपत्रिकेतील महिलेचा फोटो आणि मृतदेह दाखवल्यास मी ओळखू शकतो. त्याच्या म्हणण्यानुसार त्याला मयत महिलेचा फोटो आणि मृतदेह दाखवला असता त्याने तो ओळखला. मयत महिला ही त्याची आई शोभाबाई रघुनाथ कोळी हीच होती. अशा प्रकारे महिलेची ओळख पटली आणि तपासाचा निम्मा भार कमी झाला.
मात्र असं असलं तरी तिची हत्या कुणी केली, कशासाठी केली हा महत्त्वाचा शोध घेण्याचे काम आता सुरू झाले. मयत महिला शोभाबाई वापरत असलेला मोबाईलचा क्रमांक डाटा स्थानिक गुन्हे शाखेच्या मदतीने संकलित करण्यात आला. तिच्या मोबाईलचे सर्वाधिक कॉल सुमठाणे गावातील अनिल गोविंदा सदाशिव या तरुणासोबत झाले असल्याची माहिती तपासात आली. त्यामुळे संशयाची सुई आता अनिल सदाशिव या तरुणावर स्थिर झाली. स्थानिक गुन्हे शाखा आणि पारोळा पोलीस स्टेशन असे संयुक्त तपास पथक अनिल सदाशिव याचा शोध घेण्याकामी सुमठाणे गावात गेले. मात्र तो गावातून फरार झाला असल्यामुळे त्याच्यावरील पोलिसाचा संशय अजूनच बळावला. पारोळा पोलिसासह स्थानिक गुन्हे शाखेचे पथक अनिल याच्या मार्गावर रवाना झाले. दरम्यानच्या कालावधीत अनिल सदाशिव यांनी आपल्यावर प्राणघातक हल्ला केला असल्याची तक्रार अमळनेर येथील भिक्षा मागणाऱ्या शहांजेबी इक्बाल शेख या महिलेने अमळनेर पोलीस स्टेशनला केली. आपण अनिल सदाशिव यास उधार दिलेले 70,000 रुपये मागितले असता त्याने आपल्याला जंगलात नेऊन प्राणघातक हल्ला केल्याचे तिने तक्रारीत नमूद केले. तिने दिलेल्या फिर्यादीनुसार अमळनेर पोलीस स्टेशनला अनिल सदाशिव याच्याविरुद्ध खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आल्यामुळे अमळनेर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकही फरार अनिल सदाशिव याच्या मार्गावर होते. दिनांक 28 जून 2025च्या मध्यरात्री धुळे तालुक्याच्या जाती शिताने गावाच्या रस्त्यावर अनिल सदाशिव यास पोलीस पथकाने ताब्यात घेत पारोळा पोलीस स्टेशनला आणले. पोलीस कोठडीदरम्यान त्याने शोभाबाईचा खून केल्याची कबुली पारोळा पोलीस स्टेशनचे तत्कालीन पोलीस निरीक्षक सचिन सानप यांना दिली. अनिल सदाशिव पारोळा पोलिसाच्या तावडीत येण्याच्या 6 दिवसापूर्वी 23 जुलै 2025 रोजी अमळनेर तालुक्यातील जानवे या गावचे पोलीस पाटील विलास धोंडू पाटील यांनी अमळनेर पोलीस स्टेशनला एका अनोळखी महिलेच्या मृतदेहाची माहिती दिली. जानवे शिवारातील जंगलात एका अनोळखी महिलेचा मृतदेह पडलेला असून त्याची दुर्गंधी परिसरात पसरली असल्याची माहिती त्यांनी दिली. खूप दिवसापासून मृतदेह पडलेला असल्यामुळे मृतदेह कुजण्यास सुरुवात झाली होती. अमळनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी आपल्या सहकार्याच्या मदतीने घटनास्थळ गाठत पुढील कारवाई सुरू केली. सुरुवातीला या प्रकरणी या क्रमांकाने अकस्मात मृत्यूची नोंद घेण्यात आली. DYSP Vinayak Kote यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास सुरू करण्यात आला. घटनास्थळावर पोलीस पथकाला एक आधार कार्ड मिळून आले. ते आधार कार्ड वैजंताबाई भगवान भोई या नावाने जारी केले होते. त्यावर वैजंताबाई या महिलेची जन्मतारीख, सुरत येथील पत्ता, मोबाईल क्रमांक आदी तपशील होता. सुरत येथील कर्तगाम दरवाजा कुबेरनगर असा त्यावर पत्ता होता. मृतदेहाचे लांब केस, जवळच पडलेली पर्स, कपाळावरील टिकली आदी सर्व वस्तूंचे निरीक्षण केले असता तो मृतदेह महिलेचा असल्याचे स्पष्ट झाले होते. मृतदेहाजवळ आढळून आलेल्या आधार कार्डच्या मदतीने अधिक तपास केला असता ती महिला अर्थात वैजंताबाई ही सुरत येथून कुणाला काही न सांगता 4 मे 2025 रोजी घरातून निघाली होती. तिच्या बेपत्ता झाल्याप्रकरणी सुरत येथील चौक बाजार पोलीस स्टेशनला गणेश भोई याने दिलेल्या तक्रारीनुसार मिसिंग दाखल करण्यात आली होती. त्या मिसिंगचा तक्रारदार गणेश भोई आणि त्याची बहीण सोनल भोई या दोघांना बोलावून मृतदेहाचा फोटो, घटनास्थळावरील कपडे आणि इतर वस्तू दाखवण्यात आल्या. त्या वस्तू बघून तो मृतदेह आपली आई वैजंताबाई हिचा असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. अशा प्रकारे मृतदेहाची ओळख स्पष्ट झाली. आता तिचा खून कुणी व का केला याचा तपास सुरू करण्यात आला.
अमळनेर पोलीस स्टेशन हद्दीत वैजयंताबाई भोई या महिलेची हत्या झालेली, पारोळा पोलीस स्टेशन हद्दीत शोभाबाई या महिलेची झालेली हत्या आणि अमळनेर शहरातील भिक्षेकरी महिलेवरील प्राणघातक हल्ला या तीन घटनांमध्ये एक साम्य असल्याचे अमळनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांच्या पारखी नजरेने हेरले. या तिन्ही घटना जंगल परिसरात एकांतात झाल्या होत्या. त्यामुळे पारोळा पोलिसांच्या ताब्यात असलेला अनिल गोविंदा सदाशिव हाच या घटनेतील गुन्हेगार असू शकतो हे त्यांना जाणवू लागले. त्यांनी त्याचा मोबाईल CDR मागवला. त्यात त्यांना तथ्य आढळून आले व त्यानुसार त्यांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केला. धन्यवाद.